नमस्कार, RAJ EDUCATION YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विनंती एकच की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. आज आपण अशा एका विद्यार्थ्याला भेटत आहोत की ज्याने आपल्या अ, कौशल्याच्या आधारावर विदेशात म्हणजेच ऑस्ट्रेलिया देशामध्ये दोन वर्ष नोकरी केली, परंतु त्याला जाणवलं की कुठेतरी आपल्याकडे स्किल असेल परंतु डॉक्युमेंट्स नाही आहेत, म्हणजेच I T आयचे सर्टिफिकेट नाही आहेत. आणि तेव्हा त्याला वाटलं की I T आयचं महत्त्व काय आहे, तर जाणून घेऊया त्याच्याच शब्दात त्याची यशोगाथा आणि त्याचं मनोगत.
नमस्कार, माझे नाव कांतीलाल भास्कर डोके, मुक्काम जोरटी, पोस्ट हातोंडी, जिल्हा नाशिक. बारावी असताना एक मी स्वप्न बघितलं होतं की एका कंपनीमध्ये काम करेन आणि माझं स्वप्न पूर्ण करेन. पण बारावी झाल्यानंतर ते तर झालं, म्हणजे कंपनीत पण जॉईन झालो, काम चालू केलं. असं करता करता बरेचसे दिवस गेले आणि एका दिवस असं आलं की मला विदेशात जायची संधी मिळाली. विदेशात म्हणजे ऑस्ट्रेलियाला. तर तिथं जायची संधी मिळाली. तिथं गेल्यानंतर मला समजलं की तिथं मी काम करत असताना तिथं राहून मला सगळं समजलं की काहीतरी आपल्याकडे I T आयचं सर्टिफिकेट किंवा काही ट्रेड केला असतं तर मी आज इथं काहीतरी करू शकलो असतो. असं करता करता ते झाल्यानंतर मी परत ना आलो इन इंडियामध्ये, म्हणजे आपल्या नाशिकला आल्यानंतर इथं येत तर आल्यानंतर समजलं की काम चालू राहिलं हे ते सगळं. नंतर मग परत एक नवीन प्रोजेक्ट आला आणि त्याच्यातून परत विदेशात जायची संधी म्हणजे आली होती. पण कसं काही आपलं डिग्री नाही, सर्टिफिकेट नाही किंवा I T I वगैरे काही केलं नाही, म्हणून ते माझ्याकडून हुकले गेले. नंतर मी असं विचार केला की नाही, आता आपण काहीतरी I T I वगैरे करायला पाहिजे. नंतर I T आयला मी ॲडमिशन घेतलं, ते पण वेल्डर ट्रेडला. वेल्डर ट्रेडला का घेतलं, कारण की कंपनी राहून राहून थोडंफार मला वेल्डिंगचं काम वगैरे सगळं येत होतं, म्हणून त्याच्यामध्ये वेल्डिंग ट्रेडचं हे केलं. आता याच्यातून मला हे सांगायचं आहे की वेल्डिंग ट्रेड म्हणजे I T I जर आपण जर बारावी झाली किंवा काय झालं तर आपण काहीतरी करायला पाहिजे, म्हणजे I T I करायला पाहिजे. I T I केल्याने काय आपल्याला विदेशामध्ये खूप सारी संधी वगैरे राहतो. आणि एक बघितलं ना, आता ऑस्ट्रेलियामध्ये मी होतो तर तिथं मला हे समजलं की आपण जर वेल्डिंगचं काहीतरी म्हणजे I T I केला असता तर आपल्याला इथं नोकरी करण्याची संधी भेटली असती.
अ, आपण I T आयमध्ये वेल्डर ट्रेड निवडला. वेल्डर ट्रेड निवडण्यामागे आपला उद्देश काय होता?
वेल्डर ट्रेड म्हणजे याच्यामुळं की मी ऑस्ट्रेलियामध्ये पूर्ण राहिलो तर त्याच्यात मला समजलं की आपल्या वेल्डर ट्रेडला एवढी मागणी आहे की एवढी कोणत्याच ट्रेडला मागणी नाही.
जगामध्ये खरं तर वेल्डर ची कमी आहे, स्किल वेल्डरची कमी आहे. ज्याच्याकडे वेल्डर क्वालिफिकेशन असेल अशा लोकांना जगामध्ये खूप मागणी आहे. ऑस्ट्रेलियाला आपल्याला एका तासाला काय पगार मिळतो आहे?
अ, एका तासाला पकडला तर मिनिमम साठ, पन्नास ते साठ डॉलर.
पन्नास ते साठ डॉलर म्हणजे साडेतीनशे ते चारशे रुपये पर our, म्हणजे साध्या कामाचे.
हा.
आपल्याकडे हायली स्किल असेल तर आणखी त्याचे रेट सुद्धा जास्त आहेत आणि वेल्डर क्वालिफिकेशन असेल तर आणखी रेट जास्त आहेत.
हो. हो.
तर आपण I T I करत असताना दहावी नंतरचा एक वर्षाचा ट्रेड आपल्याला कुठेतरी परदेशात नेऊन चांगल्या पगारावरची संधी देऊ शकतो. तर खरंच I T आयच्या विद्यार्थ्यांना, म्हणजे जे दहावी उत्तीर्ण विद्यार्थी आहेत त्यांना काय सांगू शकाल की I T आयचं एज्युकेशन घ्यायला हवं आणि कशी आपली उन्नती करायला हवी?
नाही, आता जे I T आयचं म्हणजे कसं आहे, I T आयच्या ट्रेडमध्ये जे I T आयचं आता ट्रेडमध्ये ज्यांनी ॲडमिशन घेतलं आहे, म्हणजे दहावी झाल्यानंतर I T I ट्रेडला ॲडमिशन घे, म्हणजे I T आयला ॲडमिशन घ्यायला पाहिजे. आणि ते कसं आहे, आज आपण करतो की आज ॲडमिशन नाही घेतलं किंवा I T I नाही केला तर भविष्यात आपल्याला याचं दुःख होतं.
तर बघा, कांतीलाल डोके यांनी आपल्या वाटचाल केली. बारावी नंतर त्यांनी नोकरी पत्करली, नोकरीतून त्यांना संधी भेटली, ऑस्ट्रेलियाला गेले. परमानंटची जेव्हा संधी यायला लागली त्यावेळेस त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स नसल्यामुळे मग त्यांना वाटलं की आपण I T आयचा ट्रेड करावा आणि त्यांनी वेल्डर ट्रेड निवडला. जगामध्ये सर्वात मोठी मागणी आणि स्किल असलेला ट्रेड, त्याद्वारे ते त्यांनी I T I Asarbari, जिल्हा नाशिक इथे त्यांनी वेल्डर ट्रेडला आपला प्रवेश घेतला आहे. आज ते नागपूरला आलेत, माझ्यासोबत भेट झाली त्यांची आणि त्यांनी माझी सोबत भेट घेण्याचं कारण होतं की माझ्या पुस्तकं त्यांना पाहिजे होत्या, त्यासाठी ते आले होते.
हां.
तर त्यांना मी पुस्तक दिलं, मग एक एक प्रवास उलगडत गेला आणि तेव्हा कळलं की हे फॉरेन रिटर्न सुद्धा आहेत. मग ठरवलं की नवीन वर्षामध्ये यांचं स्वागत आपण कांतीलाल डोके यांचं दोन हजार सव्वीसच्या या शुभ पर्वावर त्यांच्यासोबत भेट होताना मला आनंद होत आहे की आपला I T आयचा विद्यार्थी हा फॉरेन रिटर्न ॲडमिशन घेतलेला आहे आणि भविष्यामध्ये तो एक प्रेरणादायी ठरणार आहे सर्व I T आयच्या विद्यार्थ्यांसाठी की कशा पद्धतीने आपण फॉरेनमध्ये जाऊ शकतो आणि कशा पद्धतीने नोकरी मिळवू शकतो, पैसा कमवू शकतो आणि आपल्या इंडियामध्ये येऊन आपल्या देशाची उन्नती करू शकतो. तर या प्रसंगी मी I T आयच्या सर्व शिल्पनिदेशक, सर्व विद्यार्थ्यांना दोन हजार सव्वीसच्या नवीन नववर्षाच्या हार्दिक शुभकामना देतो. कांतीलाल डोके यांचं उज्ज्वल आयुष्य आणि दोन हजार सव्वीस मध्ये ते निश्चितच आपल्या यश शिखरावर पोहोचोत अशी शुभकामना करतो. सर्वांना धन्यवाद आणि एकच विनंती की चला धरा कौशल्याची वाट.
वा.